हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना. श्रीच्या दात घासण्यावरूनच तुम्हाला ओळखत असेल की हा सकाळचा व्हिडिओ आहे. इटुकले इटुकले तीन चार दात आहेत, तेही तिला घासायचे असतात, कारण तिला माहिती आहे दादाचे दात किडलेत आणि दादाला खूप सारा त्रास होतो, म्हणून ती पहिल्यांदा ब्रश घेते आणि म्हणते मला दात घासायचे आहेत. तिच्यासाठी आम्ही वेगळा असा छोटासा कार्टूनवाला ब्रश आणला आहे आणि ती दात घासते. तर आ आयुषला सुट्टी होती आणि आयुष तिला घेऊन गार्डनला गेला होता. आयुषचं आणि तिचं खूप सारं जमतं. अगदी एक आयुष मोठा असला तरी एक लहान बालमित्रच असल्यासारखी वागतात ती दोघंजण. आयुष तिला जोरानं झोका देत नाही कारण ती पडेल म्हणून, पण ती रडते की मला जोरात झोका दे, तुझ्यासारखाच मला मोठा झोका घ्यायचा आहे. घसरगुंडी खेळायला तिला आवडते, गोल गोल फिरायला आवडतं. खाली स्पंजच आहे, त्यामुळे लहान मुलं पडली तर लागायचा काही प्रश्नच येत नाही. त्यानंतर हा सगळा व्ह्यू आहे तो आमच्या सोसायटीचा आहे. तुम्हाला कसा वाटला व्ह्यू हेही मला सांगा. त्यानंतर ही दोघं जण स्विमिंगला गेले. स्विमिंग आयुषनं लहानपणीच तिला स्विमिंग करायला शिकवलं आहे. तर ती आयुषला म्हणते की आपण दोघं स्विमिंग करू, पण थंडीचे दिवस आहेत, पाणी पूर्ण थंड आहे आणि सकाळचे दहा वाजलेत. सकाळी दहा वाजता तर पूर्ण थंड पाणी होतं आणि तिला पोहायचं होतं. तर तिला सर्दी होईल म्हणून तिला मी पोहू दिलं नाही. पूर्ण कपडे तिनं ओली केली होती म्हणून मी तिला उचलून घरी घेऊन आले. आयुषही म्हणला की आता पोहायचं नाही, आपल्याला उन्हाळ्यातच पोहायचं असतं. तर ते घरी आल्यानंतर तिच्या बाबांनी तिच्यासाठी गरम गरम वडापाव आणला होता. तिला वडापाव खायला खूप आवडतं. तिचा चेहरा बघितल्यानंतरच तुम्हाला समजेल की तिला वडापाव किती आवडतो. तर ती वडापाव स्वतः खाल्ल्याशिवाय दुसऱ्यांना अजिबात देत नाही. आधी पहिला मी खाऊन घेते. हात त्यानंतर ती हात पुसायला गेली आणि हात पुसत असतानाच तिला ही मडकी सापडली. ही मडकी ती मी दिवाळीतच आणली होती उतरंडीसाठी. उतरण तिला बनवायची आहे आणि तिला आठवणीसुद्धा आहे बरं का, आईनं आपल्या उतरण कशी बनवली होती. ती उतरण बनवण्याचा प्रयत्न करते पण तिच्याकडून काही उतरण बनवली जात नाही. एकावर एक गाडगी ठेवली की तिला गाडगी पडत असतात. इतकी खेळते इतक्यात मला स्वयंपाकही आवरून घ्यायचा होता. आजच्या स्वयंपाकामध्ये मी मस्त राईस, बाजरीची भाकरी, त्यानंतर वरण आणि मशरूमची भाजी केली होती. मशरूमची भाजी अगदीच आपण पनीरची भाजी बनवतो तशीच करायची असते, थोडं काही वेगळं काही नाही, तोच मसाला तीच रेसिपी आहे. तुम्हीही बघू शकता. मी टोमॅटो कांदा घातला. टोमॅटो कांदा घातला की जास्त प्रमाणातच घालायचा, कारण जसं आपण पनीरला घालतो तसंच. आणि दुसरीकडे मी टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि लसूण यांची पेस्ट करून घेतली. तीही तेलात भाजून घेतली होती, त्यामुळे जास्तच तवंग येतो आणि रेसिपीही छान. रेसिपी पनीरचीच आहे पण चव पनीरसारखीच येते, थोडीशी वेगळी. तर असं मी मीठ वगैरे टाकून घेतलं. त्यानंतर त्यात जो मी मसाला केला होता तोही टाकणार आहे. मला पटपट कामं आवरून बाहेरही जायचं आहे. तर बाहेर कुठे, तर मी माझ्या भावाकडे दर रविवारी जाते आणि सुट्टी असली की मुलांना तिकडेच घेऊन जाते, कारण तिथं छान छान गार्डन येत आहेत आणि मला माझ्या भावालाही भेटता येतं. दर रविवारी तोच येत होता, पण काही कारणास्तव तो आता येत नाही आहे, तर आम्हीच जातो त्याच्याकडं. त्यानिमित्ताने एकमेकाची खुशालीही समजते आणि स्त्रीलाही जरा बरं वाटतं की मामीबरोबर खेळल्यानंतर. तिची मामी तिचं खूप सारं लाड करते, कारण तिचे बोबडे बोल ऐकून तिलाही बरं वाटतं. घर सगळं भरून जातं हिच्या पाठीमागं फिरता फिरता.
तर आम्ही जाणार आहोत माझ्या भावाकडं, त्यामुळे मला पटपट कामं आवरायची आहेत. भाजी करून श्रीलाही चारायचं आहे, हर्षलाही खाऊ घालायचं आहे. हर्षचा चालला आहे अभ्यास, तर हर्षची परीक्षा चालू, तुम्हाला तर म्हणतच आहे की पुढच्या महिन्यात त्याची परीक्षा आहे आणि प्रश्नपत्रिका सोडून घेणं गरजेचं आहे. जितका सराव होईल तितकं सरावानं पेपरही सोपे जातात. तर तो अभ्यास करतोय आणि इकडं मी स्वयंपाकाला लागले. छानशी तर्री आली आहे. आता त्यामध्ये मला मसालाही टाकून घ्यायचा आहे, जो मी तुम्हाला मिक्सरमधून वाटून घेतलेलं वाटण सांगितलं तो टाकून घ्यायचा आणि तोही तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. त्यामुळे जास्त तेल सुटतं आणि एकतर आपण तो तेलात मसाला भाजला होता त्यामुळे आणि हे तेल मिळून चांगलं तेलकट पदार्थ होतो असा, खूप छान असं तेल सुटले. त्यानंतर यातच मला मशरूम टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलंच तर वाटाणा टाकू शकताय. वाटाणा टाकल्यानं पण छान चव येते, जशी आपण पनीरला टाकतो त्या पद्धतीनं. आणि नेहमीच भाजी करताना ग्रेव्हीसाठी गरम पाणी वापरायचं. गरम पाणी वापरल्यानं काय होतं, भाजीची जी चव आहे ती तशीच राहते, चव बिघडत नाही आणि भाजी एकदम उत्कृष्ट लागते. तर भाजी शिजते मसाला वगैरे आणि त्यात मला आता टाकायचे आहे मशरूम. तर मी आवरत होते की श्रीचंही चारून आवरलं पाहिजे, हर्षचे पेपर झाले पाहिजेत, त्यामुळे गडबडीत मी दोन्ही कामं एकत्रच करत होते. फरशी पुसणं, भांडी घासणं सगळंच मला आवरून पटकन जायचं होतं, कारण संध्याकाळी रिटर्न येताना आम्हाला वेळ होतो, कधी दहा साडेदहा वाजतात. त्यामुळे संध्याकाळी परत आल्यानंतर परत कामाची गडबड चालू होते. सकाळच्या डब्याची तयारीही करायची असते, हर्षचा अभ्यासही असतो, सकाळचं स्कूल असते, त्यामुळे खूप गडबड होते. त्यामुळे काय असेल ते आधीच आवरून जायचं, जेणेकरून आल्यानंतर निवांतमध्ये राहता येईल. आणि तिथं गेल्यानंतर श्रीलाही खेळायला खूप भेटतं, कारण गार्डनही जवळ आहे. तर आता आम्ही गेलो होतो त्यावेळी श्री झोपली होती, त्यामुळे तिची मामी म्हणली की तुम्ही जाऊन या, मी श्रीकडं पाहेन. तर श्रीला आम्ही झोपवलं आणि आम्ही तिघंच गार्डनला गेलो. तर गार्डनमध्ये खूप मजा केली, त्याचेही व्हिडिओ तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तुम्ही म्हणाल की ही तुम्ही भावाचे आणि भावजाईचे फोटो का नाही टाकले किंवा व्हिडिओ का नाही टाकले, तर त्यांना कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही. त्यांना प्रत्येकाची मर्जी असते की कॅमेऱ्यासमोर यावं की नाही यावं, आपण काय बंधन घालू शकत नाही. तर श्रीला आम्ही त्यांच्या घरी झोपवलं आणि तिच्या मामीच्या हवाले केले की मी बिनधास्त असते, कारण टेन्शनच नसतं. तिची मामी तिचं योग्य प्रकारे काळजीही घेते आणि ती मस्तीही खूप करते मामीबरोबर. तर आम्ही त्यानंतर चाललो होतो हर्षला घेऊन गार्डनला. गार्डन कारण शहरातील मुलांना कुठंच खेळायला मिळत नाही, चार भिंतीतच अडकून राहायला मिळतं. थोडंसं वेगळं काय ते मिळेल की त्यांच्याही शरीराचा व्यायाम होतो आणि त्यांनाही फ्रेश वाटतं. म्हणून आम्ही दर रविवारी जातोच जातो गार्डनला. तिथून त्यांनाही जरा मोकळीक मिळतं रोजच्या वातावरणातून, अभ्यासातूनही मोकळीक मिळतं. श्रीलाही बरं वाटतं, पण श्री झोपल्यामुळे तिला काय आम्ही आणलं नाही आणि तिचंही शूटिंग काही करता आलं नाही. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.